मुलांसाठी स्पेशल थाळी असं ऐकायला थोडंसं वेगळं वाटतंय ना, कारण आपण मोठ्यांसाठी, पाहुण्यांसाठी, त्याचबरोबर आपल्या घरी सणवार असतील तर अशी छान आपण एक थाळी बनवतो. पण कधी मुलांसाठी तुम्ही थाळी बनवली आहे का? नक्कीच बनवली नसेल, कारण मुलं शक्यतो फक्त डाळ भात किंवा फक्त भाजी चपाती असंच जेवण करतात. त्यामुळे मुलांसाठी जर असं आपण परिपूर्ण एक ताट वाढवून दिलं तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. त्यामुळे आजची ही थाळी स्पेशल मुलांसाठी आहे. फक्त या ठिकाणी जे मी भाज्या वापरलेल्या आहेत त्याऐवजी तुम्ही तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या इथे तुम्ही ॲड करू शकता. नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. चला तर मग आजच्या या थाळीसाठी काय काय लागणार आहे ते बघूया. सुरुवातीला इथे मी काबुली चणे म्हणजे छोले रात्रभर भिजत ठेवले होते. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही रात्रभर भिजत ठेवू शकता, वेळ नसेल तर अगदी चार ते पाच तास तरी हे व्यवस्थित भिजले गेले पाहिजेत. तर या ठिकाणी छोले अगदी छान भिजले गेलेले आहेत. यानंतर छोले हे आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये घातल्यानंतर हे एक ग्लास छोले मी भिजत घातले होते, तर एक ग्लास छोलेसाठी इथे मी त्याच ग्लासाने अडीच ग्लास पाणी घालत आहे. त्यामुळे भाजीसाठी जो रस्सा लागणार आहे तो आपण याच पाण्याचा वापर करून करणार आहोत. त्यानंतर भाजीची चव आणखी वाढवण्यासाठी इथे माझ्याकडे एक टी बॅग आहे. टी बॅग नसेल तर एका सुती कापडमध्ये थोडीशी चहा पावडर घेऊन त्याची पोटली करून तुम्ही यामध्ये टाकून देऊ शकता. तर अशा प्रकारे आपण टी बॅग टाकलेली आहे. त्यानंतर काही खडे मसाले घेऊया. दोन तमालपत्र, एक मोठी विलायची, त्यानंतर इथे मी एक चक्रीफूल घेतलेला आहे. त्याचबरोबर छोटासा दालचिनीचा तुकडासुद्धा घ्यायचा आहे आणि तीन हिरवी विलायची घ्यायची आहे आणि हिरवी विलायची अगदी थोडीशी ठेचून आपल्याला ही घ्यायची आहे. त्यानंतर दोन विलायची, चवीपुरतं मीठ, हिंग आणि हळद घालून आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खडे मसाले तुम्ही फोडणीत घालण्याऐवजी जर कुकरमध्ये छोलेसोबत जर वाफवून घेतले तर त्याचा फ्लेवर, त्या छोले भाजीची टेस्ट ही आणखीनच वाढते. कुकरचं झाकण लावून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. यानंतर इथे मी चार मोठे चमचे दही घेतलेला आहे. दही हे आंबट असल्यामुळे यामध्ये अर्धी वाटी मी दूध घातलेलं आहे. हे व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा गरम मसाला, धनेजिरे पूड, लाल तिखट, पाव चमचा आमचूर पावडर यामध्ये ॲड करायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दही जर आंबट नसेल तर तुम्हाला यामध्ये दूधसुद्धा घालायची गरज नाही, पण दही आंबट असल्यामुळे इथे मी अर्धी वाटी दूध मिक्स करून घेतलेलं आहे आणि अगदी छान हे फेटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दूध आणि दहीमध्ये मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत.
यामुळे भाजीची चव खूप छान येते आणि स्पेशली मुलांसाठी बनवते, त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीची मी आज छोले भाजी बनवणार आहे. गॅस ऑन करून गॅसवर कढई ठेवली. कढई छान गरम झाल्यानंतर तीन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पूर्णपणे जे आपले रेग्युलर रिफाईंड ऑइल असते त्याने सुद्धा ही भाजी बनवू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर पूर्णपणे तुम्ही राईच्या तेलातसुद्धा ही भाजी बनवू शकता. तर याचा फ्लेवर छान येण्यासाठी इथे मी तीन चमचे रिफाईंड ऑइल आणि त्यासोबतच एक चमचाभर राईचं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर जिरं घातलं. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये मी एक कांदा असा छान सोलून घेतलेला आहे. त्या कांद्याचे कापसुद्धा आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहेत. आपण शक्यतो भाजी करत असताना आलं लसणाची पेस्ट घालतो, पण या ठिकाणी मी लसूण वरची साल न काढता अगदी ओबडधोबड ठेचून घेतलेला आहे. त्यामुळे ते फोडणीमध्ये छान असे तेलात परतल्या गेल्यानंतर त्याची चव खूप छान येते. तर इथे लसूण आणि कांदा अगदी छान तेलामध्ये परतून झालेला आहे. त्यानंतर इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक मिक्सरला वाटून घेतलेले आहेत आणि या कांद्यासोबतच मी अर्धा इंच आलंसुद्धा वाटून घेतलेला आहे. त्यामुळे कांदा भाजायलासुद्धा आपल्याला वेळ लागतो आणि त्यासोबतच त्यामध्ये घातलेलं आलंसुद्धा खूप छान असं परतलं जातं. या ठिकाणी आपल्याला कांद्याची पेस्ट अगदी छान तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, कारण कांद्याची पेस्ट जर कच्ची राहिली तर त्या भाजीमध्ये पूर्ण कांद्याचा वास येतो. त्यासाठी इथे आपल्याला कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा, आलं, लसूण, टोमॅटो हे छान अगोदर थोडंसं तेलामध्ये परतून घेऊन त्याची पेस्टसुद्धा करू शकता. पण मुलंसुद्धा एकच प्रकारची भाजी खाऊनसुद्धा कंटाळतात. कांद्याची पेस्ट अगदी तळाशी लागत असेल तर या ठिकाणी एक चमचाभर आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यामुळे हे तळाशी करपलं जाणार नाही आणि तेलामध्ये सुद्धा अगदी छान परतलं जातं. तर या ठिकाणी मी अगदी चमचाभर पाणी घातलेलं आहे, त्यापेक्षा जास्त घालायचं नाही. एक दोन मिनिटं हे छान असं परतून झाल्यानंतर याचा तुम्ही इथे रंग बघू शकता, खूप छान असा रंग आलेला आहे आणि हे तेलामध्ये छान असं परतून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी तीन मध्यम आकाराचे कांद्यासाठी तीन मध्यम आकाराची टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे आणि ही टोमॅटोची प्युरी मी खूप अशी फाईन केलेली नाही, थोडीशी ही ओबडधोबड आहे. त्यामुळे अशा प्रकारची आपल्याला इथे पेस्ट करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण कांदासुद्धा तेलामध्ये छान परतून घेतला त्याच पद्धतीने आपल्याला इथे टोमॅटो प्युरीसुद्धा तेलामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर इथे तुम्ही मिरची घालू शकता, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. आपण या ठिकाणी वापरलेली मिरची ही मार्केटमध्ये पोपटी मिरची म्हणून मिळते आणि ही अजिबात तिखट नसते, त्यामुळे इथे तुम्ही आवडत असल्यास घालू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता टोमॅटो प्युरी ही तेलामध्ये छान परतली गेल्यामुळे ती थोडीशी थिक झालेली आहे आणि त्यामध्ये जे पाणी होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे.
तर एक दोन मिनिटभर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता या मसाल्याला छान असं तेल सुटत आहे. आता आपण यामध्ये जे दही आणि दूधमध्ये मसाले ॲड केले होते ते मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम इथे लो करून घेते, त्यामुळे आपल्याला अगदी मंद आचेवर हे छान तेलामध्ये या मसाल्यामध्ये एकत्रित मिक्स करून घेता येईल आणि हे मसालेसुद्धा खाली करपले जाणार नाहीत. यामुळे ही भाजी चवीला एक वेगळ्या लेवलची होते आणि मुलांसाठी स्पेशल बनवते, त्यामुळे दही आणि दूध घातल्यामुळे याचा तिखटपणासुद्धा मेंटेन होतो, याची चवसुद्धा आणखीनच वाढते. दुधाऐवजी तुम्ही इथे सायसुद्धा वापरू शकता. तर मसाले छान तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण जे छोले शिजवून घेतले होते ते आता ॲड करून घेऊया. पाच शिट्टीनंतर तुम्ही ते बघू शकता छोले अगदी छान असे मॅश होत आहेत. तर हे आता आपण यामध्ये पाण्यासहित ॲड करून घेऊया. माझ्या मुलांना इथे खूप जास्त रस्सा आवडत नाही, त्यामुळे मी त्यांना जितकं लागतं तितकं त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आणि छोले हे छान शिजले गेले, त्यामुळे आपल्याला परत इथे शिजवायची काही गरज नाही. हे मसाल्यामध्ये छान आपण मिक्स करून घेऊया आणि एखाद मिनिटभर आपल्याला ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर तयार आहे आपली किड स्पेशल छोले भाजी. भाजी तयार झाली. आता यानंतर आपण डाळ बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलं, दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल अगदी छान गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक कट करून लसूण घालायचा आहे. ही डाळ माझ्या मुलांची फेवरेट आहे. भाजी तिखट असल्यामुळे इथे मी आज फिकी डाळ बनवत आहे. लसूण अगदी छान तांबूस रंगावर परतून झाल्यानंतर जिरं घातलं. जिरं घातल्यानंतर अगदी चिमूटभर हळद घातली. त्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेली तूर डाळ त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ते यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता डाळीचा कलर खूप छान असा आलेला आहे आणि माझ्या मुलांची ही खूप अशी फेवरेट डाळ आहे. डाळ भात आणि यावरती तूप हे मुलांना माझ्या खूप आवडतं. तुम्ही या ठिकाणी तुमच्या मुलांना जी भाजी आवडते, जी डाळ आवडते ती तुम्ही इथे बनवू शकता. तर अशा प्रकारे चवीपुरतं मीठ घालून हे आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता मुलांसाठी थाळी तयार करूया. तर सुरुवातीला तिथे एका मोठ्या ताटमध्ये मस्त चमचमीत अशी छोले भाजी घेतली. त्यानंतर मस्त तुपाची धार टाकून इथे मी डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर गरमागरम असा भात आणि माझ्या मुलांचे फेवरेट पोपटी मिरचीची बनवलेली मिरची भजे. ही मिरची भजे तिखट नसतात, त्यामुळे ते माझ्या मुलांना खूप खूप आवडतात.
भातासोबत डाळ बनवली तर भाजीसाठी इथे मस्त टम्म फुगलेली अशी मी फुलका रोटी बनवलेली आहे आणि ती माझ्या मुलांना मस्त अशी चमचमीत छोले भाजी बनवल्यानंतर अशी फुलका रोटी खायला खूप आवडते. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Priyanka's marathi kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.